देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराला खासदार पालघर मधून दिल्लीला निवडून द्यायचा आहे. वरिष्ठांनी माझ्यावर पालघर लोकसभेअंतर्गत वसई विरार जिल्ह्याच्या सहनिरीक्षकाची जबाबदारी सोपवली आहे. येथील स्थानिक भाजप कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. ही लोकसभा निवडणूक निर्णय असून मोदी यांच्या वाया वाया बोलणारा खासदार नको तर थेट बोलणारा आणि मतदार जनतेच्या समस्या सोडवणारा खासदार निवडून देण्यासाठी मी येथे आलोय, असं भाजपचे आमदार नितेश राणे म्हणाले. शनिवार अकरा मे रोजी सकाळी नालासोपारा पूर्वेला रेजन्सी हॉल येथे भाजपचे आमदार नितेश राणे यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांच्यासोबत भाजप जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, राजन सरनाईक, मनोज पाटील, विश्वास सावंत, मनोज बारोट उपस्थित होते. आमदार राणे पुढे म्हणाले, प्रचारादरम्यान येथील कार्यकर्त्यांना कोणताही त्रास होणार नाही हे सुद्धा बघितले जाईल.
सन्मान्य रवी चव्हाण साहेब या सगळ्यांच्या सूचनेनुसार मी कालपासूनच आपल्या या वसई विरार भाग असो किंवा या लोकसभा मतदारसंघाच्या सहनिरीक्षक म्हणूनची जबाबदारी माझ्याकडे सोपवलेली आहे आणि त्याप्रमाणे मी कालपासून रवी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शन काल झालं पदाधिकाऱ्यांना आणि मग त्यानंतर आम्ही सगळ्याच मंडळ अध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून एकंदरीत प्रचाराची यंत्रणा महायुतीची ही कशी चालू आहे, त्यांना काय अडथळे येत आहेत का, त्यांना काय मदत हवी आहे का, कोणी त्यांना प्रचार यंत्रणेमध्ये कुठली अडचण निर्माण करताय का, प्रत्येक कार्यकर्त्याला, शेवटच्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी, त्याला सहकार्य करण्यासाठी त्याच्याबरोबर इथे उपलब्ध, त्याच्यासाठी इथे उपलब्ध असणार आहे. महायुतीची पूर्ण यंत्रणा अठरा तारखेपर्यंतची ही वरिष्ठांच्या अनुसार, मार्गदर्शनानुसार, आदेशानुसार मी कालपासून इथे यायला सुरुवात केलेली आहे. आता रोजच इथे येणं होईल, या कार्यकर्त्यांबरोबर उठबस होईल, प्रचारामध्ये माझी तुम्हाला मी तुम्हाला दिसेन, तिथे जिथे जिथे ताकद द्यायची असेल त्या त्या जागी ताकद देत असताना मी दिसेन. इथे कोण कुठला नेता म्हणून आलेला नाहीये, मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी यांच्याबरोबर उपलब्ध आहे. शेवटी हे महायुती म्हणून आम्ही ही जी काय सीट लढवतो आहे, एक सक्षम उमेदवार म्हणून डॉक्टर सावरा आम्हाला दिलेला आहे आणि त्यांना ताकद देणं, त्यांना मतदारांपर्यंत पोहोचवणं आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते एकत्र म्हणून आम्ही परत एकदा मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार इथे निवडून आणणं हा दृष्टिकोन ठेवून आम्ही सगळेजण इथे कामाला लागलेलो आहे.
MAHANEWS seven करिता गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.